राजीनामा देऊन धनंजय मुंडेंच्या अडचणी संपल्या नाहीयेत. मुंडेंवर थेट तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. धनंजय मुंडेंचा थेट खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचाही आरोप करण्यात आलाय. अशातच खुद्द walmik karad dhananjay munde विरोधात कोर्टात साक्ष देईल का अशा चर्चांना उधाण आलंय. या चर्चांमागचं नेमकं कारण काय? खरंच walmik karad dhananjay munde विरोधात साक्ष देऊ शकतो का? धनंजय मुंडेवर नेमके काय आरोप होत आहेत? यातून धनंजय मुंडेंच्या अडचणी कशा वाढू शकतात याचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गेले तीन महिने राज्यभर चर्चेत आहे. सोमवारी या हत्याकांडचे अतिशय क्रूर फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरला आणि अखेर धनंजय मुंडे यांनी तब्येतीचे कारण देत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. परंतु धनंजय मुंडेंच्या अडचणी कमी होण्याचं नाव घेत नाहीये. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या अडचणीत आता आणखी एक वाढ झाली आहे. कारण एकीकडे संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली असा दावा पोलिसांनी केज कोर्टाला सादर केलेल्या चार्जशीटमधून केलाय, तर दुसरीकडे याच खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केलाय. एवढंच नाही तर खंडणीसाठी झालेली महत्त्वाची बैठक धनंजय मुंडेंच्या हजेरीत सातपुडा बंगल्यावर झाली असा मोठा आणि खळबळजनक आरोप देखील सुरेश धस यांनी केलाय. एकीकडे सुरेश धस धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुंडेंविरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींचे धनंजय मुंडे यांच्या सोबत जवळचे संबंध आहेत आणि आरोपींनी सगळं काही धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून केले असा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. तसेच वाल्मिक कराडने आणि त्याच्या कुटुंबियाने धनंजय मुंडेचं नाव घेतलं पाहिजे असा सल्ला देखील त्यांनी आरोपी कराडला दिलाय. walmik karad आणि धनंजय मुंडे यांचे किती जवळचे संबंध आहेत हे आता लपून राहिलेलं नाहीये. वाल्मिक कराडने सुरुवातीच्या काळात दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडेंच्या घरात घरगडी म्हणून काम केलं. मुंडे घराण्यात फूट पडल्यानंतर वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंची साथ दिली आणि तेव्हापासून आतापर्यंत walmik karad dhananjay munde सोबत आहे आणि तो मुंडेचा निष्ठावान असल्याचं बोललं जातंय. याच कराडला आणि त्याच्या कुटुंबियांना जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे विरोधात जबाब देण्याचा सल्ला दिलाय. आता यावर walmik karad काय करणार? खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात साक्ष देणार की या प्रकरणापासून धनंजय मुंडेंना दूर ठेवणार हे आता लवकरच कळेल. परंतु या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत येणार हे मात्र नक्की आहे.
तुम्हाला याबाबत काय वाटतं? walmik karad dhananjay munde विरोधात साक्ष देईल का सर्व प्रकरणापासून मुंडेंना दूर ठेवलं जाईल? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.